Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर हे हातमाग आणि यंत्रमाग विणकाम उद्योगाचे माहेरघर असले तरी मागील 10 वर्षात या उद्योगाची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली आहे. लाल बावटा यंत्रमाग कामगार संघटनेच्या सर्वेनुसार 10 वर्षांपूर्वी सोलापूर शहरामध्ये यंत्रमाग कामगारांची संख्या 60 ते 70 हजाराच्या आसपास होती. मात्र ही संख्या सध्या मोठ्या प्रमाणात घसरली असून 20 ते 25 हजारांपर्यंत येऊन पोहोचली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंत्रमाग कामगारांची मते जाणून घेत असताना महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना यंत्रमाग कामगारांनी मोठ्या प्रमाणात पसंती दर्शवली आहे. त्यात कामगारांचे नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्यामुळे कामगारांमधील उत्साह द्विगुणित झाला आहे. त्यामुळे बहुसंख्य यंत्रमाग कामगार प्रणिती शिंदे यांच्या बाजूने दिसले, तर काही यंत्रमाग कामगारांनी मौन बाळगल्याचं दिसलं. पाहूयात जनशक्ती न्यूज चॅनलचा खास वृत्तांत. कोण मारणार बाजी?
मुलाला, माझा मुला एकटाचा नाही, जगाचा महाराष्ट्रामध्ये किती लोकांना, सोलापूरमध्ये सर्व नोकऱ्या पाहिजे. आई वडील तर रडू लागलाय.
मग आता तुम्ही मतदान कोणाला करणार आता?
आम्ही काँग्रेसला जाणार. मास्तर तोंड बघून आम्ही कट्टर, त्याला माहित आहे. लहानपणी औरंगाबाद मध्ये गेलो हो मी, किंवा आधी आता नवीन आलं सर्व.
बरं, आता प्रणितीताई शिंदे निवडून आल्यानंतर तुमचे तुमची अपेक्षा काय त्यांच्याकडनं?
ते काम 100% भारी आहे. ते लय भारी कामे केले. आमचं 2-3 कामं केलं ते बाई बिचारा. काही ते शिंदे लय भारी आहे, त्याचं काय चूक नाही. त्याचं वडील चुकलं, 100% बोलतो मी. वडील फॅक्टरी आता दुसरीकडे गेले बारामतीला. इथं करावं लागतंय. इथं 2-3 केलं एवढं व्यवस्था नाही होतं. आता 75-50% कारखाना बंद पडलं. मालक म्हणलं महागाई वाढलं, हे वाढलं, आम्ही काय करू? दूध भाव वाढला, सर्व चोरा मिल केले. आपलं मिल तिकडे गेलं, केरळ, कर्नाटकात तिकडे गेला.
हा हा हा
हा, इथं मिल असताना कसं होतं ते त्याने.
बरं, एकंदरीत तुमच्या कामगार जे यंत्रमाग कामगार आहेत MIDC मध्ये, एकंदरीत या यंत्रमाग कामगारामध्ये काय वातावरण आहे? कोणाची हवा आहे जास्त?
जास्त आपला ताईचा लय आभार आहे बघा मला.
नाही नाही, हवा कोणाची आहे? प्रचार कोणाचा आहे?
जास्त ताईचंच आहे सोलापूर सिटीमध्ये. आम्हाला मुलासाठी सर्वाला रोजगार पाहिजे आणि मुलाला ते बी काम पाहिजे. तुझं मुला असू दे, ह्याचं मुला असू दे, मुली असू दे, दोघांचा कामाला लावायला नाही. व भामटे भामटे बोलतो सर्व. सर्व भामटे म्हणते लोक. असं देते त्यांनी ते 10 10 दिवस, यांनी 5 दिवस केले, नवीन नवीन येऊ लागला यायला. चांगला लोक आणा की काम करणाऱ्या लोकांना आणा काम.
मेरे को लगता है कांग्रेस से चुन के आने को ना, बीजेपी सरकार पहले 10 साल में बहुत तकलीफ दी थी. हाँ, महंगाई इतनी बड़ी क्या बोलने का नहीं. महंगाई तो इतनी बढ़ाई है कि आपका पता ही नहीं है. इस से बारी बीजेपी से बहुत सब लोग नाराज हो गए हैं और काँग्रेस चुन आना चाहिए.
एकंदरीत MIDC मध्ये काय वातावरण आहे?
MIDC मध्ये 50% तर काँग्रेसच्या जोर चालू आहे. सर्व मालक लोक बी तेच म्हणायला लागले हॅलो की काँग्रेसच यायला पाहिजे. GST हे ते याच्यामध्ये जिरले गेले ते.
हा हा
हॅलो, मध्ये वातावरण हेच आहे की काँग्रेसच यायला पाहिजे. काय केलंच नाही ना बीजेपी सरकारने, कामगाराबद्दल काहीच केलं नाही ना.
आता तुमचे यंत्रमाग कामगाराचे पुढारी म्हणजे आडम मास्तर. आडम मास्तर यांनी प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे. आडम मास्तर बद्दल काय चर्चा आहे तुमच्या कामगारामध्ये?
आडम मास्तरने जे काय विचार केला असेल, चांगला विचार केलेला आहे ना कामगाराबद्दल. का वाईट विचार करणारच नाही की ते चांगला विचार केला असेल तिने. त्यांना माहिती आहे की पुढे काय त्रास आहे बीजेपी आल्यावर, त्याच्यामुळे तिने काँग्रेसचा विचार केला असेल, चांगला विचार केलेला आहे तिने.
पाहिजे.
बरोबर आहे. करते, बायाचं बी काम करते, गरीब माणसाचं बी काम करते. हा, अजूनपर्यंत बायाचं जरा लक्ष ठेवायचं लागतंय. काय बी होऊ दे, बायाचं मजबूर जरा कमी आहे, त्याला प्रणितीबाई शिंदे बघावं जरा.
सर, तुम्हाला काय बोलायचं आहे? अजून कोण बोलणार आहे का कोण?
आपला सभापती त्यांना बोला.
बोला ताई, बोला.
काम करणे, आम्ही बोले सरकार भी काम करे, हमारे गली में भी काम करे है वो मैडम, हमना उनको होना.
कोण होना?
मैडम प्रणीति शिंदे.
हाँ, उनकी निशानी क्या है?
उनकी निशानी हाथ है.
हाथ.
ये हाथ से खाती है, हाथ से जगती है.
हाँ, ताई, तुम्हाला काय वाटतं?
हाँ, आम्ही ये 10 साल भी भूखे मर रहे लोग आम्ही.
शिंदेलाच देणार आहे आम्ही, त्यांनी मग काम चांगलं करतात त्यांनाच देणार आहे.
अब बोला जब हमारा हजार होती है हमारे किशन नगर, राजू नगर, हमारा काम करे है उनको.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
अजून तर काही सांगितलं विचार केला नाही, त्याचा विचार करून मी ज्याला मत घालायचं ना त्याला माझं मत आहे, मी विचार.
अरे,
आम्हाला वाटतंय की प्रणितीताई शिंदे सोलापूरमध्ये आपलं निवडून यायला पाहिजे.
प्रणितीताई शिंदेच का?
हा.
का, कशासाठी?
का म्हणजे कामगारासाठी, कल्याणासाठी, बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, मालक संघटना हे समजा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि रहिवासी आपल्या सोलापूर जिल्ह्याचे ताई म्हणून निवडून.
काँग्रेस प्रणितीताईच यायला पाहिजे, कामं केलेलं आहे.
हक्काने आपल्याला जाऊन तिथे विचारलं येते.
विचारायला
आता त्यांनी तिथं असते, ते तिथं जाऊन कोण विचारणार आहे का?
तेच बरोबर आहे.
हा?
प्रणितीताई.
राजूनगरमध्ये सगळं काम केले त्यांनी.
बर.
कुठे बी असू दे हो, सोलापूर जिल्हा म्हणलं तर
तुम्ही मतदान कोणाला करणार आहे, हाताला का कमळाला?
हो, ठीक आहे.
सांगायला काय गेले, आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कोण आहे,
कोणता उमेदवार तो निवडून यावा असं तुम्हाला वाटतं?
आम्ही हाताने काम करतो, हातातच.
हा, बरं. ताई, तुम्हाला काय वाटतं?
मला पण तसंच वाटतं.
काय वाटतं?
मतदान हातालाच घ्यायचं.
काँग्रेस याव, प्रणितीताई निवडून याव.
आता हे आडम मास्तरचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेत म्हणून तुम्ही असं म्हणू नका. तुमच्या मनामध्ये किंवा कुठला उमेदवार आपल्या सोलापूर शहराचा विकास करू शकतो असं सरळ सरळ आणि एकदम खरं सांगायचं, कारण ही लोकशाही आहे. लोकशाही म्हणजे लोकशाहीमध्ये मतदार हा लोकशाहीचा राजा असतो, एवढं लक्षात ठेवा. हे आपले राजा नाहीत, आपण राजा आहे. येईल असं वाटतं? हा? प्रणितीताई शिंदे. हं. आता मी एक पत्रकार म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की कोण, प्रणितीताई शिंदे की राम सातपुते, काय वाटतं तुम्हाला? तुमची बोलायची इच्छा असेल तर तुम्ही बोलू शकता. प्रणिती शिंदे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग प्रणिती शिंदे का, आणि राम सातपुते जर पाहिजे असेल तर राम सातपुते का? काय वाटतं तुम्हाला?
बी अंपाडाच आहे.
आमच्या घरी नीलमनगरमध्ये बी पहिले काम केलं आहे. आम्ही त्यांनाच मत घालायचा आम्हाला इच्छा आहे.
बरं, काय वाटतं? काँग्रेस काय, काँग्रेसचं चिन्ह काय आहे?
आता हात.
हातलाच करणार, राम सातपुतेला नाही?
हे नाही.
का, कशासाठी, कारण काय?
पण मग परवा परवा ते त्याचं नाव आता ऐकू लागलो आम्ही. एवढं 5-6 वर्ष झाले, त्याचं नाव आता आता येऊ लागलं ते.
बर बर
ते आपलं प्रणिती शिंदे 20-25 वर्ष पण बघू लागलो. त्यांनी गल्ली गल्लीमध्ये काम केलं आहे, नीलमनगरमध्ये, शिवनगरमध्ये रस्ते सर्व चांगलं केलं आहे. ते आमचं तेच आहे काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी, प्रणिती शिंदे शिव.
हा, प्रणिती शिंदे का, कशासाठी?
बोला की.
नाही.